आज आताचं राजकारण हा जातीवर चालतो आहे, हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन असल्या वेगवेगळ्या. तर या राजकारणा करणाऱ्या लोकांना किंवा अशा घटना घडतात त्यांना आपण याकडे कसे बघतो?
एक तर जातीजातीचं राजकारण झालं नाही पाहिजे, ही लोकशाही आहे. पण काय होतं की एक प्रत्येकाने ठरवून घेतलेलं आहे की मी ह्या जातीचा आहे, मी ह्या धर्माचा आहे. त्याच्यामुळे एंड ऑफ the day प्रत्येक पॉलिटिकल पार्टीला तसा नेता हवा असतो की त्या जातीमध्ये जो स्ट्रॉंग आहे तो आपल्याकडं आला पाहिजे, जेणेकरून त्या मतदारसंघावर किंवा राज्यावर आपल्याला पकड मिळेल. त्यामुळे ही आपण तयार केलेली गोष्ट आहे आणि ह्याचा आपणच विरोध करू शकतो. त्यामुळं कुठल्या राजकीय पक्षावरती हे करून चालणार नाही आहे. आपण प्रत्येक माणसाने आपल्यापासून सुरुवात केली पाहिजे की आपण जाती धर्माच्या पलीकडे आपण गेलो पाहिजे, जेणेकरून उद्याचं राजकारण चांगलं होईल. पण दुर्भाग्य आहे भारताचंच म्हणता येईल, फक्त आपल्या मतदारसंघापुरती नाही, की शेवटी राजकारण जातीजातीवरच होतं, तसं होऊ नये.